दिवाळीपूर्वीच वृषभ राशी बनणार कोट्याधीश? 12 वर्षांनी देवगुरूच्या चाल बदलताच पदोपदी मिळेल लाभ, चालत येईल लक्ष्मीदारी. मित्रांनो, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींच्या कृपा या चॅनलमध्ये. दिवाळी म्हणजे फक्त फटाके, मिठाई आणि सजावट यापुरते मर्यादित नाही. हा सण नवे सुरुवात करणारा, सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक समृद्धी घेऊन येणारा एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक पर्व मानला जातो. प्रत्येकजण या काळात आपल्या जीवनात उजेड, आनंद आणि भरभराट यांचे स्वागत करण्यासाठी तयारी करतो. पण यंदाची दिवाळी वृषभ राशीच्या लोकांसाठी अधिक खास ठरणार आहे. ग्रह नक्षत्रांनी अशा काही संकेत दिले आहेत की यावेळी लक्ष्मीचे आगमन जणू स्वतः घरी येणार आहे. तब्बल 12 वर्षांनी देवगुरू बृहस्पती चाल बदलत असून त्याचा प्रभाव वृषभ राशीवर अतिशय शुभ राहणार आहे. गुरुग्रह हा भाग्य, ज्ञान, समृद्धी आणि आर्थिक वाढ यांचा कारक मानला जातो. जेव्हा तो अनुकूल स्थितीत असतो तेव्हा जीवनात अचानक बदल घडून येतात. व्यवसायाला नवी दिशा मिळते, आर्थिक लाभ पदोपदी मिळतो, जुने अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास नव्या उंचीवर पोहोचतो. यावेळेस वृषभ राशीच्या व्यक्तींना नुसते उत्पन्न वाढण्याची नाही, तर दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य मिळण्याचीही संधी आहे. फक्त पैसा मिळणं हाच फायदा नाही. या काळात मानसिक शांती, कौटुंबिक सौहार्द, नवे संबंध, आध्यात्मिक विकास आणि आत्मविकास यासाठीही अनुकूल वातावरण निर्माण होणार आहे. जे लोक योग्य तयारी करतात, संयम राखतात आणि संधीचा लाभ घेतात, त्यांच्यासाठी हा काळ जीवन बदलणारा ठरू शकतो. या सविस्तर लेखात आपण पाहू की गुरुग्रहाच्या चालबदलामुळे वृषभ राशीला कोणते लाभ मिळणार, कोणत्या क्षेत्रात प्रगती होईल, कोणते उपाय करून लक्ष्मीचे स्वागत करावे आणि हा काळ किती प्रभावी राहील. तयारी, सकारात्मक विचार आणि समजूतदारपणा यांच्या आधारावर या दिवाळीत तुमचे आयुष्य नव्या समृद्धीच्या दिशेने वळू शकते. आता चला सविस्तर पाहूया की या योगाचा तुम्हाला नेमका काय फायदा होणार आहे आणि लक्ष्मीचे दरवाजे तुमच्यासाठी कसे उघडणार आहेत. देवगुरू गुरुचा चालबदल का आहे महत्त्वाचा? बृहस्पती ग्रहाला गुरुग्रह म्हणून ओळखले जाते आणि तो ज्ञान, संपत्ती, धर्म, भाग्य आणि वाढ यांचा कारक मानला जातो. सुमारे 12 वर्षांनी गुरु एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो आणि त्याचा प्रभाव संपूर्ण वर्षभर राहतो. वृषभ राशीसाठी हा काळ विशेष महत्त्वाचा आहे, कारण गुरुचा अनुकूल दृष्टिकोन आर्थिक क्षेत्रासह कौटुंबिक सुख, व्यवसाय, नवे संपर्क आणि आत्मविश्वास वाढवितो. गुरुग्रह वृषभ राशीच्या आर्थिक क्षेत्रावर थेट प्रभाव टाकणार आहे. व्यवसायात नवीन संधी आणि विस्तार मिळण्याची शक्यता वाढते. दीर्घकालीन आर्थिक स्थिरता निर्माण होण्याची सुरुवात होईल. आध्यात्मिक विचारसरणी आणि सकारात्मक मनोस्थिती यामुळे निर्णय घेणे सोपे होईल.
आर्थिक लाभ, पदोपदी मिळणाऱ्या संधी. या काळात वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक लाभ हा जणू नैसर्गिक प्रवाहासारखा सतत उपलब्ध होईल. फक्त एकदाच मोठा फायदा मिळण्याऐवजी विविध स्रोतांमधून विविध वेळेस लहान मोठ्या स्वरूपात लाभ मिळत राहतील. यामुळे आर्थिक स्थितीत स्थिरता येईल, आत्मविश्वास वाढेल आणि दीर्घकालीन आर्थिक नियोजन शक्य होईल. खाली या संधींविषयी सविस्तर माहिती दिली आहे. 1. व्यवसायात सतत वाढ. तुम्ही छोट्या व्यवसायात असाल किंवा मोठ्या उद्योगात, ग्राहकांचा प्रतिसाद वाढेल. नवीन ऑर्डर्स, करार किंवा सेवा क्षेत्रात मागणी वाढल्याने उत्पन्न वाढण्याची शक्यता जास्त आहे. बाजारपेठेतील बदलांचा फायदा घेऊन तुमच्या उत्पादनांना किंवा सेवांना अधिक स्वीकार्यता मिळेल. पार्टनरशिप किंवा सहकार्याच्या संधी मिळून नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी आर्थिक आधार मिळेल. 2. नवे आर्थिक स्रोत उघडणे. नोकरी करणाऱ्यांसाठी अतिरिक्त उत्पन्न मिळवण्याचे पर्याय तयार होतील. फ्रीलॅन्स काम, सल्लागार सेवा, ऑनलाईन व्यवसाय किंवा डिजिटल प्लॅटफॉर्मवरून उत्पन्न वाढण्याची संधी मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची किंवा परतावा मिळण्याची शक्यता निर्माण होईल. इतर क्षेत्रांमधून, जसे की शेती, उत्पादन, शिक्षण सेवा किंवा हस्तकला, आर्थिक संधी निर्माण होऊ शकतात. 3. स्थावर मालमत्तेचा लाभ. घर खरेदी करण्यासाठी अनुकूल वातावरण मिळेल. योग्य वेळेस साधून घेतलेले निर्णय भविष्यात मोठ्या फायद्याचे ठरतील. जमिनीची किंमत वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीला संधी मिळेल. मालमत्तेच्या व्यवहारात अडथळे दूर होऊन व्यवहार सुलभ होतील. भाड्याच्या मालमत्तेतून अतिरिक्त उत्पन्न मिळण्याची शक्यता वाढेल. 4. आर्थिक नियोजन आणि बचत. नियमित बचत करण्यासाठी प्रेरणा मिळेल. योग्य आर्थिक योजना आखल्यास अनावश्यक खर्च टाळून पैशांचा प्रभावी उपयोग करता येईल. कर्ज परतफेड करण्याची किंवा आर्थिक स्थिरतेसाठी योजना आखण्याची संधी मिळेल. भविष्यातील उद्दिष्टांसाठी, जसे की शिक्षण, प्रवास, लग्न किंवा व्यवसाय विस्तार यासाठी निधी जमा करणे शक्य होईल. 5. अप्रत्याशित लाभ आणि संधी. जुनी थकबाकी परत मिळण्याची शक्यता निर्माण होईल. भागीदारीतील नफा वाढण्याची शक्यता आहे. नशीब साथ देऊन लॉटरी, बोनस, इनाम किंवा पुरस्कार यासारखे अप्रत्याशित लाभ मिळण्याची शक्यता वाढते. मित्र, नातेवाईक किंवा सहकाऱ्यांमार्फत आर्थिक संधी मिळतील.
6. आत्मविश्वास आणि आर्थिक निर्णय क्षमता. आर्थिक निर्णय घेण्याची मानसिक तयारी आणि स्थिरता निर्माण होईल. आर्थिक नियोजन करताना घाई न करता विचारपूर्वक निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. पैसा हाताळण्याची कला आत्मसात केल्यामुळे भविष्यात आर्थिक अडचणी कमी जाणवतील. एकत्रित परिणाम. ही सर्व संधी एकत्र मिळून वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक समृद्धीचे जाळे तयार करतील. पदोपदी मिळणाऱ्या लाभांमुळे आर्थिक प्रवाह अखंड राहील आणि त्याचा उपयोग केवळ तात्पुरत्या सुखासाठी न करता दीर्घकालीन आर्थिक सुरक्षिततेसाठी करता येईल. संयम, योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन राखल्यास या काळाचा लाभ आयुष्य बदलणारा ठरू शकतो.
लक्षात ठेवा, संधी आपोआप मिळत नाहीत, त्या ओळखून त्यांचा योग्य उपयोग करणं हे तुमच्या हातात आहे. गुरुग्रहाच्या अनुकूल स्थितीमुळे मिळणाऱ्या संधींना सामोरे जाण्यास तयार राहा आणि दिवाळीपूर्वीच आर्थिक समृद्धीच्या मार्गावर कॉन्फिडेंटली पुढे चला. करिअर आणि नोकरीत यश. फक्त पैसा मिळणे नव्हे, तर करिअर आणि आत्मविकासासाठीही हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. नोकरीत प्रमोशन किंवा नवीन पद मिळण्याची शक्यता. कामाच्या क्षेत्रात वरिष्ठांचा विश्वास मिळेल. नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. परदेशी कंपन्यांमध्ये काम किंवा प्रकल्प मिळण्याची शक्यता. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मानसिक आणि आर्थिक तयारी होईल. कौटुंबिक सुख आणि नातेसंबंध. संपत्तीच्या बरोबरच कौटुंबिक जीवनातही सकारात्मक ऊर्जा येईल. घरातील सौहार्द वाढेल. नवे नाते निर्माण होण्याची शक्यता. वैवाहिक जीवनात समज आणि सहकार्य वाढेल. जुने मतभेद संपून नवे संबंध निर्माण होऊ शकतात. घरगुती वातावरणात शांतता आणि आनंद निर्माण होईल. आध्यात्मिक आणि मानसिक स्थिरता. बृहस्पती ग्रहाचा प्रभाव केवळ आर्थिक नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक जीवनावरही सकारात्मक परिणाम करतो. ध्यान, पूजा आणि आध्यात्मिक साधना यामध्ये रस वाढेल. निर्णय घेताना स्पष्टता आणि संयम राखता येईल. संकटांचा सामना करण्याची मानसिक ताकद मिळेल. नकारात्मक विचार दूर होऊन आत्मविश्वास वाढेल. लक्ष्मीचे दरवाजावर आगमन. उपाय आणि मार्गदर्शन. या काळात मिळणाऱ्या संधींचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय उपयुक्त ठरतील. 1. गुरुग्रहासाठी पूजा करावी. गुरुवारी व्रत करून गुरुस्तोत्राचे पठण करावे. 2. हळदी आणि हरभऱ्याची डाळ दान करावी. आर्थिक स्थिरता आणि पुण्य मिळते. 3. घरात स्वच्छता राखावी. लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी घर स्वच्छ आणि प्रकाशमान असावे. 4. धन मिळाल्यावर दान करणे. मिळालेल्या पैशातून काही भाग दान केल्याने अधिक लाभ मिळतो. 5. नवे आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. अनावश्यक जोखीमांपासून सावध राहावे. किती काळ प्रभावी राहील? गुरुग्रहाचा चाल बदलल्यावर त्याचा प्रभाव साधारणपणे 1 वर्ष राहतो, पण त्याची सकारात्मक ऊर्जा 12 वर्षांपर्यंत मनावर आणि परिस्थितीवर परिणाम करत राहते. विशेषतः दिवाळीपासून पुढील काही महिने हा काळ अधिक अनुकूल राहण्याची शक्यता आहे. योग्य नियोजन आणि आत्मसंयमाने हे वर्ष आर्थिक समृद्धी आणि व्यक्तिगत प्रगतीसाठी वापरता येईल. या दिवाळीपूर्वी वृषभ राशीवर लाभाचा असा महायोग निर्माण होत आहे की तो जीवनात मोठे आर्थिक परिवर्तन घडवून आणण्याची क्षमता ठेवतो. 12 वर्षांनी देवगुरू बृहस्पती चाल बदलत असून त्याचा प्रभाव फक्त एका क्षेत्रापुरता मर्यादित राहणार नाही. व्यवसायात वाढ, नोकरीत प्रगती, स्थावर मालमत्तेचे लाभ, गुंतवणुकीत वाढ, अप्रत्यक्षित आर्थिक संधी तसेच कौटुंबिक आणि मानसिक समाधान या सर्व गोष्टी एकत्र मिळून जीवन अधिक स्थिर, समृद्ध आणि आनंदी बनवण्याची संधी या काळात मिळेल.
हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की ग्रहयोग हे संधी निर्माण करतो, पण त्या संधींचा लाभ घेणे हे तुमच्या तयारीवर आणि निर्णय क्षमतेवर अवलंबून असते. संयम राखणे, योग्य वेळ साधणे, आर्थिक नियोजन करणे आणि सकारात्मक विचारांनी पुढे जाणे यामुळे मिळणाऱ्या लाभांचा योग्य उपयोग करून तुम्ही आयुष्यात नवी उंची गाठू शकता. फक्त आर्थिक लाभ मिळवणे हा अंतिम उद्देश नाही. या काळात मिळणारी ऊर्जा, आत्मविश्वास आणि मानसिक शांती यामुळे तुमच्या जीवनात संतुलन आणि समाधान निर्माण होईल. कुटुंबासोबत नवे संबंध निर्माण होतील, नवी कामे सुरू करण्यासाठी प्रेरणा मिळेल आणि अडखळ्यांवर मात करण्याची ताकद मिळेल. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे आणि यावर्षी तो तुमच्या जीवनात आर्थिक समृद्धीचा नवा प्रकाश घेऊन येणार आहे. लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी घर स्वच्छ करा, मन सकारात्मक ठेवा आणि संधींचा लाभ घेण्यासाठी सज्ज रहा. गुरुग्रहाच्या अनुकूलतेने तुम्हाला मिळणारे लाभ हे केवळ आर्थिक समृद्धीपुरते मर्यादित न राहता आत्मविकास, कुटुंबातील सुख आणि जीवनात स्थिरता निर्माण करणारे ठरतील. शेवटचा संदेश, या वेळेला फक्त भाग्यावर विसंबून राहू नका. परिश्रम, समजूतदारपणा आणि संयम यांचा उपयोग करून मिळणाऱ्या संधींचा योग्य लाभ घ्या. लक्ष्मी तुमच्या दारी चालत येणार आहे, पण त्या दरवाजाचे स्वागत करण्यासाठी तुम्ही सज्ज असणे गरजेचे आहे. दिवाळीचा प्रकाश तुमच्या घरात आणि मनात भरभरून सुख, समृद्धी आणि समाधान घेऊन येवो हीच शुभेच्छा. पुढे जाण्यास तयार रहा, समृद्धी तुमची वाट पाहत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.